आज आपण करडईची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी करडईची भाजी चिरून धुवून धुवून घेतली आहे. आता एका कढईत भाजी घालून त्यामध्ये पाणी बुडेल इतकं पाणी घालायचं आहे, भाजी बुडेल इतकं. आणि आता गॅसवर शिजायला ठेवायचे आहे. एक उकळी आली की थोडंसं हलवून घ्यायचं आहे. पाच दहा मिनटं शिजू द्यायची आहे. शिजली की नाही ते चेक करून बघायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे चेक करून बघायचं आहे. आता ही भाजी शिजली आहे. ती आता थोडा वेळ गार होऊ द्यायची आहे. त्यासाठी मी दोन कांदे, मिरच्या आणि लसूण घेतला आहे. आता भाजी निथळून घ्यायची आहे, गाळून घ्यायची आहे. त्या हाताने अशी घट्ट पिळून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये काढून मोकळी करून घ्यायची आहे. आता मिक्सरमध्ये मिरच्या लसूण वाटून घ्यायचं आहे. त्या कढईत तेल टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला छान सोनेरी रंगावर परतला आहे. त्यामध्ये आता मिरचीचं वाटण घालायचं आहे. ते पण परतून घ्यायचं आहे चांगलं कांद्याबरोबर. आता त्यामध्ये भाजी घालायची.
चांगलं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि चांगलं परत परतून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. दोन तीन मिनटं शिजू द्यायची भाजी आणि आता तयार आहे करडईची झणझणीत महाराष्ट्रीयन भाजी. तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.